आता पडलं पडलं, अय्यो क्यूट आहे बाळ. असंच मला हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला. असं हाणला पाहिजे नुसता, असा हाणला पाहिजे असा नुसता. अयो
मी कंटिन्यू
काय म्हणतोय विराज?
कोण पण द्याय ना मला.
काय म्हणतोय? कुणाचं आहे म्हणतोय कोळप?
माझं.
माझं?
हा.
मग तुझं आहे, मग तुला कोळपून द्याय ना होय.
हा.
मग तू ती कोळप घेऊन जा. कुठे आहे कोळप?
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
ते नाही जातो का? जातो का?
पप्पा थांबा, थांबा, पप्पा थांबा, थांबा, पप्पा थांबा, पप्पा.
अरे पडन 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 पडन. पप्पा आला इकडे, चल. ए पळ नको, पळू नको विराज. तू काय करती? कोळप तुला हानी काय करतो?
काय करतोय तो?
लय हाणतो पप्पा. पण आमच्या राणा सगळे वाफे मुडीले.
काय करतोय तो?
आ
तो काय करतोय?
काय करतो? काठीने हाणतो पप्पा, काठीने हाणतो. म्हणजे आमचं रोप सगळं मुडीलं दादाने तो. मग मला बी कोणा
त्याला आणायचं लपा लपा माती माती आणायची असं
कुणाला कुणाला हाणायची माती? कुणाला हाणायची पण माती? कुणाला हाणायची?
असली
कुणाला हाणायची माती? अयो अयो अयो, हाणू नको, हाणू नको, हाणू नको, हाणू नको. अयो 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 अयो.
मला दिसत नाही.
तुला दिसत नाही? पाऊस आलाय, उरकून दे यार काम. विराज काय करतो तू? आणि ती पडल्यावर लागल्यावर. अय विराज, ती लागन. मी काय करू? हा कोळप तुला झेपत नाही का? तुला नाही झेपत का? पडन पडन खाली पडन.
Cycle cycle
cycle cycle. अयो बूम, अयो बूम, अय पडे पड पडलं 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 दादा, पडलं पडलं. अयो लागलं का?
नाही.
नाही. अरे रे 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 रे, अवघड झाला का दादा? हा वसन काढ, वसन काढ, वसन काढ बरं आपलं.
वासन वासन काढू का?
काय म्हणजे त्याला गवत गुतलंय ना वसन गेबर काढून चांगलं तुझ्या याने. अयो
वासन
हा काढ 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 वसन काढ, चल काढ. बघ तूर किती भारी आली बघ, मस्त तूर आली कोळपायची. चल काढ वसन, काढ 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 फास्ट.
कुठे?
एवढा वेळ असतं का? हा चल लवकर.
ते काय ते काय आलंय?
हा काय नाही आलं, टिप्पर आलंय ते. चल कुठे आहे टिप्पर?
कुठे आले?
कुठे आहे गाडी?
कुठे आले?
तो ती गावात चालली, गावात चाललंय.
कुठे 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 गाव?
हा गावात. हा
कुठे का?
आपल्या गावात म्हण. काय करतो विराज? उच उचलत असतं का तुला? उचलेल का? अरे लवकर दुगर. अरे तूर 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 मोडली तूर. चल तूर मोडली चल. अयो तो वाकली ती, सरळ कर त्याला, असं बुडा ती कर. हो हो का अशी वाकली ना, अशी माती लावायची. माती लावली ना म्हणजे मोडत नसतं. ती वाकली ना त्याला पण माती लावायची.
वाटली.
हा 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 उड्या नको हाणू. अरे पडला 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 पडला. लाव माती. हा बस, हुशारी, लय हुशार झाला तू आता. अरे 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 काय झालं काय झालं काय झालं? अरे रोप टाकलं याच्यात, रोप टाकले रोप टाकले. चल पडला, चल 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 चल. हां ह्याच्यात कांद्याचं रोप आहे. चल चल इकडे चल.
आई बाबा.
तिकडे भावाला इकडे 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 भावाला भावाला इकडे इकडे. अरे रोप टाकले कांद्याचं. काय काय काढायचे?
चालायचंय. ती भाऊ.
नको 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 भाऊ नको, ते कांद्याचं आहे, पेरलंय खाली. चल इकडे. आबाळ आलंय, किती आलंय. असा पाऊस येणार आहे आता, सगळं काळं निळं झालंय आबाळ बघ. पाऊस आला ना नाही ना उरकलं मग सांगून तुला मी. लय मोठं कोळपायचं राहिले लय. ही बघ किती आबाळ आलंय. हो हो किती आबाळ. तू पलीकडून बघायची तुला. हो हो सूर्य, हो हो सूर्य, तू पलीकडून जा, उभा राहा. कोणची गाडी?
ती
ती टेम्पो गेलेला, ते बंटी अंकलचा आहे.
कुडाला?
तू खाचा नाही.
त्या कुडाला?
आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे, तरी असा चांगल्या प्रकारे पाऊस आहे.
फोडून द्या.
फोडून द्या काय बघ, कशात टाकू? त्या टाकू खायला ह्याच्यात. थांब. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चिंगुल.
हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
ओल.
गोड गोड बोला. काय म्हणायचं? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. केलं ना सुरू? कॅडबरी खातो ना, आणि एकटाच खाणार, मला देतो का?
त्याला पाच दहा
खातय गुटुम गुटुम खातय. हम्म दे ना मला.
खाऊ नका कॅडबरी, आता हे करायचं.
नुसतं कॅडबरी हाणतो, असं हाणला पाहिजे नुसता, असा हाणला पाहिजे असा नुसता. अयो ओ.
मी कंटिन्यू तोंडाला बांधत.
आता बघा आमचा विराज आहे, हा माझा एकुलता एक लेक आहे, म्हणजे माझा मुलगा एवढाच एक आहे. मी त्याला इतका खूप खूप जपतो, त्याला पाहिजे ते देतो खायला, पण तो सारखा रडतो, सारखा मलाच हाणतो, नाही का, लहान आहे म्हणून. आता तर अडीच वर्षाचा आहे, पण खूप छान आहे, खूप खूप छान बोलतो.
ती काय खाते? ती काय खाते?
कोण हे क्यूट आहे बाळ. असंच मला मी कुठं बी गेलो ना, ज्यावेळेस मी येतो ना, मी एकदम खुश होतो.
आया.
आणि किती बी.